वर्धा इथल्या गृहिणी स्नेहलता सावरकर यांनी मशरूम उद्योग सुरू केला आहे. मशरूमपासून बनवलेली विविध लोणची, पापड, विविध प्रकारचे मुरांबे, पंचवीस प्रकारची लोणची अशी अनेक उत्पादनं त्या आता घेत आहेत. पाहुयात त्यांची यशोगाथा.
सौ स्नेहलता सावरकर यांनी करंजी काजी येथे आपले युनिट सुरू केले. सुरुवातीला त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. मात्र या अपयशाने खचून न जाता त्यांनी आपली वाटचाल सतत सुरू ठेवली आणि चांगले उत्पन्न येऊ लागले. त्यांच्या मशरूमची काही संशोधकांनी तपासणी केली असता त्यात प्रोटीनचे प्रमाण सर्वाधिक असल्याचे दिसून आले. आता त्यांचा आत्मविश्वास आणि अनुभव दांडगा असल्याने त्यांच्या उत्पन्नाला चांगली मागणी आहे. अशातच उद्योगाचा कार्यभार वाढल्याने त्यांचे पती श्री किशोर सावरकर यांनी आपली नोकरी सोडली आणि पूर्णपणे स्नेहलता यांना मदत करण्याचे ठरवले. दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून त्यांनी अनुदानावर आपले स्वतःचे वाहन घेतले आणि आता ते यातून आपले निघालेले उत्पन्न दूरपर्यंत पुरवठा करू शकतात. तसंच शासनाच्या विविध प्रदर्शनांमध्ये सहभाग घेऊन नवनवीन ग्राहकांपर्यंत आपले उत्पन्न पोहोचवतात. त्यांच्या या उद्योगांमध्ये संपूर्ण प्रक्रियेत कुठेही रसायनांचा वापर केला जात नाही. संपूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने उत्पन्न मिळते. तसेच यातून निर्माण होणारा कचरा गांडूळ खत प्रकल्पासाठी वापरला जातो आणि यातून निर्माण होणारे गांडूळ खत उत्पन्नात अधिक भर घालते. केवळ त्याच्यावरच त्या थांबल्या नाहीत, तर त्यांनी अनेक वेगवेगळी उत्पादनं तयार करण्याचे सुरू केले आहे.
तेव्हा बचत गटातर्फे माहिती मिळाली की मशरूमचं प्रोडक्शन घेणं चांगलं सोपी आहे, घरच्या घरी सर्व काम होतं, म्हणून मी त्याचं प्रोडक्शन घरी घेऊन बघितलं. के व्ही केतर्फे ट्रेनिंग घेतलं, त्यांचं मार्गदर्शन मिळालं, तर ते सुरुवात केली. एक वर्ष मला चांगलं उत्पन्न वगैरे आलं. माझ्या मिस्टरांनी नोकरी सोडल्यानंतर दोघंही आम्ही जोमाने कामाला लागलो आणि ह्या प्रोजेक्ट कसा वाढवता येईल याकडे पूर्णपणे आम्ही लक्ष केंद्रित केलं आणि त्याचा फायदाही झाला. आम्ही मशरूम प्र सोबतच मशरूमचे बारा प्रोडक्ट तयार केले, ओले मशरूम तयार केले, ओले मशरूम ड्राय केले, त्याच्यापासून ड्राय मशरूम विकले आणि त्याच्यानंतर पावडर तयार केली. पावडर पा पासून मग एक एक प्रो नवीन नवीन प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. अशा प्रकारे आमचे बारा प्रोडक्ट तयार झाले.
व्यवसाय रोलिंगमध्ये आल्यानंतर मला असं वाटलं की नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा काहीतरी याच्यात हातभार लावला तर काहीतरी आपल्या पैशाला भर पडेल, म्हणून मी पूर्णपणे याच्या हिच्या व्यवसायामध्ये डिवोट झालो आणि नोकरी सोडून दिली. तर त्याच्यानंतर मार्केटिंगचं काम मी सांभाळतो आणि बाकीचं जे आहे मशरूम लोणचे वगैरे बनवणे, त्याच्यानंतर मशरूमचं प्र प्रोडक्शन वगैरे याच्याकडे जास्त लक्ष देतो आणि मी पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन काम करतो.
आज त्यांच्या या प्रकल्पाला अनेक जिल्ह्यांमधून होतकरू उद्योजक भेटी द्यायला येतात. अथक परिश्रम आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी या छोट्या व्यवसायाची बाग फुलवली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.